काँग्रेसचा जन आक्रोश मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी काँग्रेसचा आवाज बुलंद. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध न्याय मागण्यांसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने सोमवारी भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तालुक्यातील हजारो शेतकरी, शेतमजूर आणि नागरिकांच्या उपस्थितीत हा मोर्चा शहरातील मुख्य मार्गाने जल्लोषात मार्गक्रमण करीत तहसील कार्यालयावर धडकला. मोर्चाचे नेतृत्व जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल मानकर, माजी मंत्री प्राचार्य वसंत पुरके, माजी मंत्री शिवाजीराव मोघे तसेच काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अरविंद वाढोणकर यांनी केले. मोर्चात सहभागी कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांनी न्याय द्या, दुष्काळग्रस्त घोषित करा, कर्जमाफी करा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. शेतकऱ्यांच्या मागण्या तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनात काँग्रेसने खालील महत्त्वाच्या मागण्या केल्या. त्यामध्ये प्रमुख मागण्या अशा की राळेगाव तालुक्याला तात्काळ दुष्काळग्रस्त घोषित करावे, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी जाहीर करावी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावे, शेतमजुरांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, शेतकऱ्यांना सरसकट विमा संरक्षण द्यावे, सोयाबीनला 7,000 रुपये व कापसाला 10,000 रुपये प्रति क्विंटल हमी भाव द्यावा, अतिक्रमित जागेवरील लाभार्थ्यांना घरकुलाचे पट्टे द्यावेत, पांदन रस्ते व कृषी पंपाच्या वीज जोडणीचे कामे तात्काळ सुरू करावीत, जंगली जनावरांच्या त्रासावर उपाययोजना करून पिकाची नुकसान भरपाई द्यावी. मोर्चात मान्यवरांची उपस्थिती अशी की या मोर्चात अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष जाफर शेख, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र तेलंगे, शहराध्यक्ष प्रदीप ठुने, खरेदी विक्री संघाचे सभापती मिलिंद इंगोले, वसंत जिनिंगचे सभापती नंदकुमार गांधी, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका वर्षा तेलंगे, नगराध्यक्ष रवींद्र शेराम, ग्राविक अध्यक्ष सचिन हुरकुंडे, खरेदी विक्री संघाचे उपसभापती भरत पाल, वसंत जिनिंग उपसभापती अंकुश रोहणकर, सरपंच संघटनेचे तालुकाध्यक्ष अंकुश मुनेश्वर, किसान काँग्रेस तालुकाध्यक्ष श्याम एनोरकर, ॲडव्होकेट सीमा तेलंगे, प्रकाश पोपट, सुधीर जवाते आदी मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जनआक्रोश मोर्चाच्या माध्यमातून काँग्रेसने राज्य सरकारकडे शेतकऱ्यांना जळत्या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी केली असून मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.